श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. बघा, आपण बऱ्याच वेळा असं ऐकलेलं आहे की गणपती आगमन झालेलं आहे आणि घरामध्ये एखादी गरोदर स्त्री आहे, मग ती सून असो किंवा मुलगी असो, पण असं म्हटलं जातं की बाप्पांचं विसर्जन त्यावेळी करायचं नाही, असं आपण बरेचदा ऐकलेलं आहे. परंतु बघा, जर या रूढी परंपरेनुसार आपण बाप्पांचं विसर्जन नाही केलं तर त्या बाप्पांची विधिवत पूजा केली नाही किंवा त्यांचे नियम जर नाही पाळले तर त्याचे घराला दोष लागू शकतात, हे मात्र नक्की आहे. तर आपल्याला कशा प्रकारे बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे, जर त्यांचा कुळाचारच असेल की विसर्जन नाही करायचं तर कोणत्या पद्धतीचा अवलंब करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती शेअर केलेली आहे. लिंक खाली देत आहे, नक्की व्हिडिओ पहा.